हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींचं सग ब- बहिणींना सगळ्याचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर झालं बरं का मस्तपैकी. अं, तर जावं म्हणत होती बरं का तालुक्याला, पण वातावरण बघून काय धडाच पाहिना जायचा. तर म्हणलं चला, बाकीची कामं पण आवरल्या थोडी, एक काम बाकी आहे अजून, ते काय केलं नाही. तर भावा बहिणींनो, आज नवऱ्याने घर सोडलेलं कंप्लीट किती दिवस झालं तुम्हाला सांगते. सोमवार, तर सोमवार आणि सोमवार आठ आठ अन म्हणजे बारा तेरा दिवस झालं नवऱ्याने घर सोडलेलं. घर सोडलं आणि ते आपल्या आईबापाच्या तिथं जाऊन राहिला. विषय काय होता घर सोडायचा ती बी तुम्हाला सांगते मी. आता कसं आहे भाऊ बहिणींनो, मी जर कवा नवऱ्याला दोन गोष्टी चांगल्या प्रेमाचे म्हणजे प्रेमाने प्रेमाने सांगितल्या तरी कधी पटल्या नाहीत आतापर्यंत. त्याच्यामुळं कधी कधी मला राग वैताग पण करावा लागतो. तर कुठल्या बी बायकोला वाटत नाही की आपल्या घरासारखं भांडणं तणणं राहावं, नवरा या सोडून जावा, असं कुठल्याच बायकोला वाटत नाही. तसंच मला पण वाटत नाही बरं का. तर आता त्या दिवशी माझं एवढंच मत होतं की नवऱ्याला काम बघा म्हणून एवढंच शब्द बोलले म्हणजे बोलली होती मी. तर नवऱ्याने लगेच घर सोडलं, का तर मला कामाला लावती म्हणून. तर कोणत्या बायकोला वाटेल की बाबा आपला नवरा सतत घरी बसून राहावा? कोणत्या बायकोला वाटेल सांगा बरं तुम्ही. आपल्याला लेकरा बाळांचे टेन्शन जर असलं तर एखाद्या बापाला किंवा आईला दम नाही निघणार, अशी बसून नाही राहणार. जर लेकरं बाळ नसती तर विषय वेगळा असता ना, बसून राहिलं तरी. तर एवढा शब्द माझा होता की काम बघा कुठंतरी, आपलं काम लावून धरा, म्हणजे कसं आहे संसाराला हातभार होईल आणि मला पण त्रास नाही पडणार ना. आणि मला त्रास पडल्यावर मी जरा बोलते ना, मला जर संसारात जर जास्त त्रास पडला घरातल्या गोष्टीचा मग तर मग मी बोलत असते काही चार दोन शब्द, एवढंच होतं. तर नवऱ्याने डायरेक्ट घर सोडलं आणि निघून निघून गेला, ते आपल्या आईबापाकडे जाऊन राहिला. बरं राही ना का, माझं काहीच मत नाही. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की नवऱ्याला हिने दडवून ठेवलाय, नवऱ्याला हिने दडवून ठेवलाय. दडवून ठेवायला काय ते कोहिनूरचा हिरा आहे वय, तवा तवा दडवून ठेवू मी? उगाच आपलं काय बोलायचं म्हण बोलायचं, लावायची जीभ लावायची टाळ्याला. तर नवऱ्याला मी आतापर्यंत जी बी काय सांगितलं ना ती त्याच्या भल्यासाठीच सांगितलेलं आहे, पण त्यांनी त्याच्यातून कधी चांगलं घेतलंच नाही.
ती नवऱ्याचा माझ्या वैयक्तिक प्रश्न झाला, त्यांनी कधी त्याच्यातून चांगलं घेतलंच नाही. आणि गेला ते आपल्या आईबापाच्या इथं राहिला आणि त्या दिवशी बी आईबापाच्या इथून बी गेला होता निघून बहिणीच्या इकडं. आता बहिणीला सांगणार होती मी फोन करून, पण म्हणलं नको, आपल्यामुळं कुणाला त्रास नको. तर ह्याच्या आधी पण बहिणीला फोन केला होता मी नवऱ्याच्या, म्हणलं होतं जरा सांगा दोन चार गोष्टी समजून, कसं जरी नाही बायकोचं ऐकलं तरी बहिणीचं तरी ऐकलं ह्या दृष्टिकोनातून. पण आता त्याच्या काय बहिणीला मी फोन नाही केलेला केला. आणि त्याच्यावर परत एक एक दिवसाने महागारी आला परत नवरा बरं का, एक दिवसाने महागारी आला आणि परत आईबापाच्या इथं येऊन राहिला. तर आता विषय असा झाला की आता बऱ्याच दिवस झालं की पुरी माझ्या शाळेत जाताना मी व्हिडिओ काढत नाही, तर काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की सोडाय कोण जातं, सोडाय कोण जातं, पुरींला ती नाही दाखवत ती नाही दाखवत. तर सोडायला कधी पुरी चालत जाते त्या, परत कधी त्यांचा चुलता जाताना त्यांच्या गाडीवर जाते त्या, तशा तर पाय पाय जाते त्या. आणि कधी कधी त्यांचा बाप पण गावात ही चालला तर न्यायचा त्यांना, नाही म्हणत नाही मी तुम्हाला. आणि त्याच्यात विषय असा झाला की सकाळी तो होऊन पुरींला शाळेत जाण्यासाठी विचारलं कुणी, त्यांच्या बापाने, की पुरींना उरकलं का चला शाळेत, म्हणजे होऊन विचारलं. काल पियाला पण दवाखान्यात नेलं बरं का, तर काल काय त्याची आई काय बोलली नाही नवऱ्याची बरं का, पण आज आज म्हणली की तू तुझ्या पद्धतीनं जा, म्हणजे लेकरांना बोलला म्हणून आहे ना नवरा, म्हणजे त्यांचा बाप लेकरांना बोलला म्हणून त्याच्या आईने त्याला घरातून काढून दिलं. का तर लेकरांना बोलला, बोलतोय चालतोय ना आमच्यापाशी कशाला राहतोस, म्हणजे तू तुझ्या लेकरांना बोलतो चालतो तू आमच्यापाशी कशाला राहतो. बघा हाय तर का शब्द इथं बोलायला. आता मी बोलल्या मी सांगितल्या मला म्हणतील की घरातलं सांगितलं, पण मला सांगावंच सांगायलाच पाहिजे, मी सांगणार. तर आता लेकरांना बोलल्यामुळं त्याच्या आईने आणि आईने बापाने नाही बरं का, पण आईने आज भाकर पण नाही दिली नवर म्हणजे त्यांच्या बापाला पुरींच्या, आणि म्हणली तुझ्या तू पद्धतीने बघ, बोलतोय चालतोय पुरींला पुरींला सुरींला बोलतोय चालतोय, आणि तुझं काय आमच्या इथं काम आहे आता.
म्हणजे म्हणजे नवरा बायकोचं भांडण जर झालं तर त्यात लेकरांना पण बोलायचं नसतं का बापानी? सांगा आता तुम्ही मला. बाप जर लेकरांसंग बोलला म्हणजे नवरा बायकोचं भांडण झालं ना आई बापाच्या इथं जाऊन राहिला म्हणजे बायकोला नाही बोलत म्हणजे लेकरांना पण बोलणं सोडून द्यायचं का बापानी? आता तुम्ही सांगा मला ह्याच्यावर तुमचं काय मत आहे ते. आता कसं आहे, नवऱ्याला मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, म्हणजे माझं दोन चार वेळेस दोन चार वेळेस नाही, माझं पहिल्यापासूनच असं कधी पण असं आमच्या दोघांचं काय जर तुम्ही झालं तर नवऱ्याला माझ्या घाण सवय लागलेली आहे बरं का भाऊ बहिणींनो, घर सोडायची आणि घर सोडून दुसऱ्याच्या दारात, आपलं हक्काचं घर सोडायचं आणि दुसऱ्याच्या जाव दारात जाऊन पडायचं, असली घाण सवय लागलेली आहे. मग दुसऱ्याचं नाही, त्याच्या आईबापाचंच आहे, मी नाही म्हणत नाही, त्याच्या आईबापाचंच आहे, पण ते त्याच्या आईबापाने तर त्याला कधी आपला म्हणून जवळ घेतला पाहिजे ना. वर्ण वर्ण मायान दडपून निजग बाया निजग बाया, ह्यातली गंमत काय अर्थ आहे ह्याला? अजिबात काय अर्थ नाही. तर तुम्हाला सांगते, अं, जे आपलं हक्काचं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जायची काहीच गरज येत नाही, मला एवढं कळतंय. आता घर सोडायला कोणी पाहिजे? बाय माणसांनी. म्हणजे नवरा बायकोचं भांडण झालं तर घर कोण सोडतं? बायको सोडती. नवरा घर सोडतो का? नाही, बायको घर सोडून जाते. तर आता त्याची बायको तर कवा घर सोडून जात नाही. कवा एकदा आता महाग बघितलं तुम्ही, महाग गेली होती मी, एक दिवस सुद्धा नाही राहिली, लगेच लेकरा बाळांचं टेन्शननी माघारी आली. तसं नवऱ्याला माझ्या टेन्शन वाटत नाही लेकरा बाळांचं, का तर खंबीर आहे त्याची बायको, लेकरं बाळ सांभाळाय, म्हणून त्याला कुठल्या गोष्टीचं टेन्शन वाटत नाही, त्याच्यामुळं ती बिनधास्त घर सोडून निवांत राहत असतो. तर आता विषय असा झालाय भाऊ बहिणींनो, त्याच्या आईने पण त्याला म्हणली तुझा तू मार्ग बघ. आता सकाळी आला होता इथंच, इथं आल्यावर पियालाच भाकर मागत होता, पियाने दिली भाकर बर का. आता आमच्या दोघाचं भांडण असल्यामुळं मा माझं काय म्हणजे मला काय धडा होत नाही त्याला नवऱ्याचा बोलायचा. आणि दहा बारा दिवस झालं आमचं बोलणं चालणं काय नवऱ्याचं माझं होत नाही. तर म्हणून पुरीला भाकर मागितली, म्हणजे पियाला भाकर मागितली, पियाने भाकर बी दिली. तर आता नवऱ्या नवऱ्याला माझं कसं आहे माहितीये का, मी काय नवऱ्याला घरी यायला कधी अडवत नाही, ती त्याच्या मनाचा मालक आहे, जेव्हा त्याच्या मनाला वाटेल तेव्हा घर सोडून जातो, जेव्हा त्याच्या मनाला वाटेल तेव्हा तो घरी येतो. मी त्याला आतापर्यंत आतापर्यंत आमचं एवढं दोघांचं तुम्ही झालं, पण मी कधीच त्याला कधी अडवला नाही की तू घरी येऊ नको म्हणून, कधीच नाही.
किती बी भांडणं झाली तरी, किती बी भांडणं झाली, किती बी मारलं मला, कुठं काय झालं तरी मी नवऱ्याला कधी घराच्या बाहेर असा हाकलून स्वतः होऊन दिलेला नाही. त्याने स्वतः घर सोडलेलं आहे पहिल्यापासून आहे ना. नवऱ्याला सवय घाण आहे, मी सांगते काय सवय घाण आहे त्याला पहिल्यापासून स्वतः घर सोडायची सवय घाण आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे हो का, आता त्याच्या आईने त्याला घराच्या बाहेर काढून दिला. तर पुरीला येऊन भाकर हक्काने मागितली. जे आपलं हक्काचं घर आहे तिथंच शेवट यावं लागलं, हक्काचं घर आहे तिथंच यावं लागलं ना. तर नवऱ्याला माझं एवढंच सांगणं असतं प्रत्येक वेळेस की बाबा काम मन लावून करायचं आणि आपल्या संसाराच्या जबाबदाऱ्या घ्यायच्या, कुठंही घर सोडून जायची कारण येत नाही आणि गरज पण नाही. ह्यात माझं काय चुकीचं आहे का भाऊ बहिणींनो? कुठल्या बायकोला वाटतं की आपण सतत नवऱ्यावर भांडत राहावं, सतत कुठंतरी काहीतरी कमी पडत असेल ना म्हणूनच बायकोचं तोंड उघडत असेल, पडत असेल कुठंतरी काहीतरी कमी, ह्याचा विचार पण आपण पण करावा ना. तर आता तुम्हाला सांगते, सकाळी नवरा आलाय बरं का घरी. आता जोपर्यंत घरी नव्हता तोपर्यंत मी त्याला दाखवलेला नाही. आता घरी आलेला आहे ती, पुरीलाच भाकर मागून खाल्लेली आहे. मला तर काय भाकर फिकर मागत नाही ती, कारण की त्याला माहिती आहे ही जरा बाया ही आहे म्हणजे बोलल मला ह्या दृष्टिकोनातून. तर मला एवढंच नवऱ्याला पण सांगायचंय, मोबाईल तर नवऱ्यापाशी मी दिलेला नाही, तर व्हिडिओचं तर तुम्हाला माहितीच असेल, त्याच्यामुळे मी फोन तर काही दिलेला नाही नवऱ्याला. तर जरी कोणाचा फोन घेतला, फोनवरनं जरी बघत असेल तरी मला एवढंच सांगायचंय की बाबा आपला संसार आणि परपंच लेकरं बाळ धरून राहा, कामधंदा कर, मानाने जग. आपला संसार परपंचा कसा सांभाळायचा ही आपल्या मे मेन माणूस कोण आहे करता धरता नवराच आहे ना माझा, मग नवऱ्यालाच कळाय पाहिजे ना. तर भाऊ बहिणींनो, त्याची त्याच्या आईचं पण मला विशेष वाटलं की पुरीला बोलला बाप म्हणून खुशाल आईने घरातून म्हणली तुझ्या तू पद्धतीने बघ म्हणली जा, बोलणं चालणं होतंय तुझं पुरीन बरं आणि आमच्या इथं कशाला राहतो. म्हणजे विशेष वाटायची गोष्ट आहे की म्हणजे नाही आम्हाला बोललं चाललं तर ही आधार देणार का?
असतं एखाद्या टायमाला माणूस टेन्शन मध्ये घर सोडतं होतं. आता जरी मी जर नवऱ्याचं समजा नवऱ्याचं घर सोडलं भांडणा तांडणात आणि मी माझ्या आईबापाच्या इथं जर जाऊन राहिली आणि जर समजा मी नवऱ्याला जर कधी कधी बोललीच फोन करून किंवा काय, तर माझ्या आईबापाने मला म्हणायचं वय जा बघ बघू तुझा तू उद्योग, नवऱ्याला बोलते म्हणल्यावर कशाला राहते आमच्या इथं. विशेष वाटायची गोष्ट लेकरांना बोललं म्हणून. म्हणजे कसं आहे माहितीये का आमच्या सासूचं बी म्हणणं, जर त्यो त्यांच्यापाशी जर राहिला ना तर त्यांनी बायको तर लांबच राहिलं पण लेकरांना सुद्धा बोलायचं नाही. लेकरांबरोबर सुद्धा बापाने आबोला धरायचा आणि जर लेकरांबरोबर जर बोलला ना बाप तर त्यांनी त्यांच्या घरी राहायचं नाही. बघा मग आता मी बोलल्या भाऊ बहिणीनं माझं दिसतं तोंड, ही पुणीला आगाव आहे म्हणतात, पण पुणीचं असं आहे की पुणीला जिथं खटाकतं तिथं पुणीचं तोंड उघडतं. हे माझं पहिल्यापासूनच आहे की जिथं मला खटकल ना तिथं माझं तोंड उघडणार. मग किती कुणी कुणी किती पण दाबायचा प्रयत्न करू द्या पण तिथं माझं तोंड उघडल्याशिवाय राहणार नाही. कारण की माझ्या पोटात काळं पात खपत नाही. मी शुद्ध मनाची आहे आणि शुद्ध निर्मळ मनाची आहे, म्हणून माझ्या मनात कधी कपट मी कुणाबद्दल तर ठेवत पण नाही. पण माझ्याविषयी जर कोण वाईट वागत असेल ना तर त्याच्याविषयी माझं तोंड उघडल्याशिवाय राहत नाही. मी कुणाच्या काही गोष्टी पोटात ठेवत नाही. मला आहे ना कुणाच्या वाईट गोष्टी पोटात ठेवून स्वतःला गंदगी गंध काय खराब करायचं नाही. तर हो का जी माझ्या मनात होतं ती मी बोलली. तुम्हाला कसं वाटतंय? नवरा बायकोची भांडणं झाल्या बापाने लेकरांबरोबर पण आबोला धरावा का, तर त्याचा गणगोत त्याला जवळ करणार. कसं वाटतंय भावा बहिणीनं तुम्हाला? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. म्हणजे आमच्या नवरा बायकोचं भांडण म्हणून बापाने लेकरांना पण बोलायचं नाही का? आणि जर लेकरांना बोलत असल तर गणगोत आधार देणार नाही, म्हणजे त्याचीच सक्की वशी गणगोत. आता मला बरेच भाऊ बहीण सांगतात की नवऱ्याला नीट सांभाळ, नवऱ्याला नीट सांभाळ. मी नवऱ्याला कधी टाकून दिलाच नाही, पण नवऱ्यालाच माझ्या काय काय टायमाला आहे का नाही फिट बसते डोक्यात. त्यालाच आहे ना काय त्याच्या डोक्यात आळी फिरती का काय कोणास ठाव, त्याला घर सोडून जायची घाण सवय लागलेली. आणि जवळ त्याला ती पुढचा माणूस ही करत नाही ना, लुटून देत नाही ना, तवर तिथून निघायचा नाही. म्हणजे एक चिंताघोर बायकोची लेकरांची जी एक चिंताघोर असते ना ती टेन्शन घेत नाही.
तर ह्याच्यात माझं काय चुकीचं आहे भाऊ बहिणीनं तुम्ही सांगा. म्हणजे मी संसारासाठी, संसारा लेकरा बाळांसाठी जर दोन शब्द काही नवऱ्याला बोलत असेल तर ते चुकीचे आहेत का? हा, आणि नवऱ्याला जर ह्या दोन शब्द जर असं सांगाय गेलं संसाराचं आणि हितागुजाचं आणि लेकरा बाळाचं, तर नवऱ्याने घर सोडणं ही योग्य आहे का? ही सांगा तुम्ही मला. आता आलाय घरी, आलेले आहेत महाराज घरी, त्याच्यामुळं हो का मी काय तुम्हाला आता कायांचं म्हणणं होतं की गणपती बसवायला येणार आहे, तो कुठं गेलेला नाही, चोरून लपवून ठेवलाय त्याला. तर चोरून लपवून ठेवायला तो काय कोहिनूरचा हिरा नव्हता तेव्हा त्याला मी चोरून लपवून ठेवायला. आणि जर तो घरी असला तर त्याला मी दाखवणार, आणि तो घरी नसला तर त्याला मी दाखवणार नाही. ही माझं पहिल्यापासूनच व्हिडिओतून मी जी जिथं जरी तो भांडणं तणणं झाली, जरी तो हिथं असला ना तरी मी त्याला चोरून का व्हायना पहिला व्हिडिओमध्ये माझ्या दाखवलेला आहे. आणि जर नसला ना तर मी कसं काय त्याच्या मागं पळन का काय कुठं दा हुड हुडकाय त्याला व्हिडिओमध्ये दाखवायसाठी. काय बाई नवल्याचं कौल आणि काशाचं काका आणि तीन जागी लवलं. विचारच करायची गोष्ट आहे, एका एका माणसाची खरंच विचार करायची गोष्ट आहे. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि ह्याच्यावर सांगा तुम्ही आता महाराज आलेत घरी, आता काय करू मी? बोलत नाही मी, बोलल्यावर म्हणतात की तू भांडकुदळे आहे, तुझं काय भांडणं करून नवऱ्याला लावती.